नमस्कार मित्रांनो, आज आपण एका धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक पदभरतीविषयीची जाहिरात बघणार आहोत. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे, तसेच हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जैताळा, नागपूरद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित संत जोसेफ विद्यालय, जैताळा, नागपूर ही धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. येथे मुख्याध्यापक पद भरणे आहे. पदाचा तपशील अशा प्रकारचा आहे. पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, अनुभव विद्यार्थ्यांना शिकवण्याचा पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वयोमर्यादेमध्ये असणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवाराची पदभरती करण्यासाठी सर्व गरजूंनी एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेच्या वेळेत सकाळी साडेसात ते साडे अकरापर्यंत स्वहस्तलिखित अर्ज शाळेच्या कार्यालयात जमा करावे व तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारला संत जोसेफ विद्यालय, जैताळा, नागपूर येथे सकाळी साडेआठ वाजता मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह वेळेवर उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात सचिव, संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जैताळा, नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे आणि तेवीस एप्रिलला मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात होती. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आमच्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या सर्व जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.